चालू करू का? आज युवा भीमसेना सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य या ठिकाणी आपले संस्थापक अध्यक्ष महेश डोलारे तसे भीमसेना संघटनेचे सर्व पदाधिकारी, महिला भगिनी आणि बंधूंनो, आज या ठिकाणी आम्ही धरणे आंदोलन केलेलं आहे. इथं जे कुंभारीला अश्विनी रुग्णालय आहे तेथे गरीब लोकांना आवा के सव्वा अशा ह्याच्यानी त्यांना औषधं गोळ्या ज्या असतात त्या त्यांच्याच मेडिकलमधनं घेतल्या पाहिजेत आणि त्या औषधाची त्यांनी किंमत सर्वसामान्य नागरिकांना ते म्हणजे लुटून तिथल्या तिथंच औषध गोळ्या घेतल्या पाहिजेत आणि बाहेरच्या औषधं घेता येत नाहीत तर ते अशा हॉस्पिटलचा परवाना हा रद्द झाला पाहिजे. हॉस्पिटलची रुग्णवाहिका आहे, त्याचा दर आहे प्रति किलोमीटर पंचवीस रुपये, पण ऑक्सिजन चारशे रुपये त्यांनी ऑक्सिजनसाठी घेतात. रुग्णाच्या नातेवाईकांना ते काही परवडण्यासारखं नाही आहे. अशा हॉस्पिटलचा परवाना हा रद्द झाला पाहिजे. कारण धर्मदाय संस्था म्हणतात, पण धर्मदाय न्यास संस्था आहे त्याप्रमाणे तिथं हा कार्यक्रम राबवला जात नाही, गोरगरिबांना न्याय मिळत नाही. हॉस्पिटलमध्ये जे अंगरक्षक आहेत ते आरेरावीची भाषा करतात. या ठिकाणी म्हणजे शूटिंग करण्याची त्यांनी मनाई करतात. तर मी या ठिकाणी एवढंच सांगू इच्छिते की नाही बोला, तुम्ही ते लावून बोला, काही नाही आवाज माझा मोठा. तर या ठिकाणी जे अंगरक्षक आहेत ते आरेरावीची भाषा करतात, तर अशा हॉस्पिटलचा परवाना हा रद्द झाला पाहिजे. त्यासाठी या ठिकाणी आम्ही धरणे आंदोलन केलेलं आहे आणि मी ह्या हॉस्पिटलचा निषेध व्यक्त करते. माझे दोन शब्द संपवते. जय भीम, जय
कुलकर्णी येऊन बसलाय का दादा? कुलकर्णी पाठीमागे खुर्ची. तू कर बाबा.
युवा भीमसेनेचा, युवा भीमसेनेचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.